सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या गुरुपौर्णिमा आहे. गुरुपौर्णिमा म्हटलं तर आपला दिवस हा दिवाळीपेक्षा जास्त मोठा आपल्याला वाटत असतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण खूप साऱ्या सेवा करत असतो, उपाय करत असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच लोकांच्या घरात सत्यनारायण सुद्धा असतं. माझ्या सुद्धा घरात असतं. तर तुमच्या सुद्धा घरात सत्यनारायण असेल तर तो सत्यनारायणची जी पूजा आहे ती आपल्याला उद्या संध्याकाळी प्रदोष काळात करायची आहे. कारण आज उत्तरात्री ही पौर्णिमा चालू होते, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला सत्यनारायणाची विधी करायची आहे, पूजा करायची आहे. तर बघा, उद्याचा दिवस खूप महत्वाचा असतो, त्यामुळे उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा नक्कीच प्रयत्न करा. उद्या गुरुपौर्णिमा म्हणजे गुरूंचा दिवस. आपल्या जीवनात गुरु असणं खूप गरजेचं आहे. जे लोक गुरुच्या सानिध्यात राहतात, गुरूंनी सांगितलेल्या रस्त्यावर मार्गावर चालतात, त्यांचं कधीही वाईट होत नसतं. त्यामुळे तुम्ही जर गुरु अजूनपर्यंत केलेला नसेल तर उद्याच्या दिवशी नक्कीच उद्यापासून कुणाला तरी कुणाला तरी गुरु करून घ्या. तर बघा, आपल्याला काय करायचंय सांगते का. आपल्याला आपल्या घरात खूप साऱ्या कटकटी असतात किंवा खूप सारे आपल्या घरात संकट येत असतात. हे संकट किंवा खूप सारे आपल्या आयुष्यात कटकटी असतील, त्या संकट कटकटी दूर होण्यासाठी उद्या आपल्याला एक खास उपाय करायचा आहे. हा उपाय खूप महत्वाचा आहे. हा उपाय नारळाचा आहे. बघा, नारळ म्हणजे ह्या नारळाला आपल्या हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्व आहे. कारण बघा, आपण एखादा कुठलाही निरोप समारंभ सांगा किंवा कुठलाही समारंभ असेल आणि एखाद्या व्यक्तीला जर आपल्याला त्याचा सत्कार करायचा असेल तर आपण श्रीफळ देऊन त्याचा सत्कार करत असतो. कारण श्रीफळ ह्याची तुलना आपण कशाबरोबरही करू शकत नाही. तर ह्या नारळाचाच, ह्या श्रीफळाचाच तुम्हाला मी उपाय आज सांगणार आहे. श्रीफळ म्हणजे काय, तर ब्रह्मा विष्णू महेश यांचं सुद्धा एक प्रतिनिधित्व करत असतो. तर असा हा नारळ, असा हा श्रीफळ. तर ह्या श्रीफळाचा आपल्याला उद्याच्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक उपाय करायचा आहे. आपल्याला हा श्रीफळ अगदी नवीन दुकानातून आणून घ्यायचा आहे. घरातच असेल तर तो वापरला नसेल तर तुम्ही ह्यासाठी वापरू शकता. उद्या ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्या गुरूंची सेवा करा, गुरूंची पूजा करा, आपल्या घरात साफ साफ स्वच्छता करा, आपलं घर साफ सुंदर करा आणि त्यानंतर गुरूंची सेवा करा. आपल्या शक्य होत असेल तर ब्रह्ममुहूर्तावर ज्या वेळेला तुम्ही उठाल त्यावेळेला थोडंसं हळदीचं पाणी तयार करा आणि हे हळदीचं पाणी आपल्या उंबरठ्यावर नक्कीच तुम्ही शिंपडू शकता. अगदी उठून लगेचच ही सेवा करायची आहे, आंघोळ न करता ही सेवा करायची आहे. त्यानंतर स्वच्छ उंबरठा पुसून घ्यायचा आहे. आणि बघा, तुम्ही गुरुपौर्णिमेची जशी घरात पूजा करत असाल, देवघरात पूजा करत असाल, स्वामींची पूजा करत असाल, स्वामींवर अभिषेक करत असाल, त्या सर्व सेवा करून घ्यायच्यात. आणि त्यानंतर कुठल्याही वेळेला तुम्हाला अगदी ज्या वेळेला वेळ मिळतो त्यावेळेला हा तुम्हाला उपाय करायचा आहे. उपाय खूप महत्वाचा आहे. एक नारळ लागेल, एखादं एक दोन झेंडूची फुलं लागतील, जी फुलं असेल ती चालतील, परंतु झेंडूची असेल तर उत्तमच. आणि खडी साखर थोडीशी लागणार आहे. ह्या तिन्ही वस्तू आपल्याला लागणार आहेत. त्याचबरोबर एक तांब्याभर थोडंसं त्या तांब्यातच थोडंसं दूध घातलं तरीही चालेल आणि तांब्या भरून पाणी सुद्धा लागणार आहे. त्याचबरोबर हळद कुंकू अक्षदा आणि एक तुपाचा दिवा भरलेला लागणार आहे. आपल्याला माहिती आहे औदुंबराचं झाड ह्याला कल्पवृक्ष सुद्धा म्हटलं जातं. औदुंबराच्या झाडाखालीच आपल्या स्वामींनी निवास केलेला आहे. तर स्वामींच्या मठात किंवा केंद्रात बघा औदुंबराचं झाड नक्कीच असतं. तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे औदुंबराचं झाड आहे म्हणजे उंबराचं झाड आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. ह्या जाताना तुम्हाला ह्या सर्व वस्तू सोबत घ्यायच्यात. काय तर एक श्रीफळ, खडीसाखर, एक झेंडूचं फूल आणि एक तुपाने भरलेला दिवा. तूप नसेल तर तेल घातलं तरीही चालेल. हळद कुंकू अक्षदा ह्या सर्व गोष्टी तुमच्या सोबत न्यायच्या आहेत आणि दूध आणि थोडंसं पाणी हे एकत्रच एखाद्या तांब्यात नेलं तरीही चालेल. आता हे सर्व आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेही औदुंबराचं झाड असेल तरी जा, परंतु आजूबाजूला पाहून जा, कारण आता पावसाळ्याचा वेळ आहे, पाण्या पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे जनजनावरांची भीती असते, त्यामुळे पाहून जा. आणि सोबतच तुमच्या ह्या सर्व वस्तू घेऊन जायच्या आहेत. तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला सर्वात पहिलं म्हणजे औदुंबराच्या झाडाखाली तुम्ही दूध आणि पाणी नेलेलं आहे ते थोडंसं अर्पण करा. औदुंबराची व्यवस्थित पूजा करा, हळद कुंकू अक्षदा अर्पण करा, फूल अर्पण करा, खडीसाखर ठेवा आणि त्यानंतर व्यवस्थितपणे ह्या औदुंबराची पूजा करून घ्या. आता पूजा केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या सर्व काही इच्छा अपेक्षा आहेत, म्हणजे काहीही असू शकतं, तुमच्या घरात अडचणी आहेत किंवा तुमच्या घरात खूप सारे आजार आहेत, ते आजार दूर करण्यासाठी, किंवा तुमचं लग्न जमत नाही तर तुमचं लग्न जमायला हवं, किंवा तुमचा व्यवसाय आहे परंतु तो व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, किंवा घरात कोणी ना कोणीतरी नेहमी आजारी पडत असतं, म्हणजे जे काही तुमचे संकट आहेत ते संकट ह्या औदुंबराला प्रार्थना करायची, हे सर्व संकट दूर होऊ द्या, आमच्या घरात सुख समृद्धी, धन, ऐश्वर, आरोग्य लाभू द्या, अशी ह्या औदुंबराला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा जो श्रीफळ आहे हा आपल्या हातात घ्यायचा आहे आणि औदुंबराला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 11 प्रदक्षिणा घालत असताना प्रत्येक प्रदक्षिणा म्हणजे प्रत्येक वेळेला सुरुवात केली की ओम दाम दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः, ओम द्राम दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः ह्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. 11 वेळेला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्यानंतर हा जो आपण नारळ घेतलेला आहे हा नारळ तिथेच अर्पण करायचा आहे आणि नमस्कार करून पुन्हा आपल्याला घरी यायचं आहे. हा नारळ तिथेच ठेवायचा आहे, आपल्या सोबत आणायचा नाही. अशा प्रकारचा हा उपाय करा. याने काय होईल तर आपल्या ज्या अडचणी आहेत, आपले जे संकट आहेत, आपले जे काही दुःख आहेत ते औदुंबर सर्व काही दूर करणार आहे. औदुंबरात भगवान दत्तात्रयांचा, स्वामी समर्थांचा वास आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी नक्कीच दूर होतील. ह्या सर्वांना नमस्कार करायचा, घरी यायचं आणि आपल्या आयुष्यात आपल्याला हवे तसे बदल आपल्याला पाहायला मिळतील. तर उद्याच्या दिवशी हा नारळाचा उपाय नक्की करा. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.